नकटीच्या लग्नाला 12 विघ्न, मी असं का म्हणाले ते तुम्हाला पुढे समजेलच, त्यासाठी ब्लॉग नक्कीच बघा. तर आज होतं शनिवार आणि शनिवार असल्यामुळे आमच्या कारभाऱ्यांचा असतो वीकली ऑफ आणि वीकली ऑफ म्हटल्यानंतर मी तर पूर्ण दिवसाचं प्लॅनिंग करून रिकामी झालेली होती की आज इकडे जायचं, तिकडे जायचं. नवरात्रीमुळे देवीचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं, पण अख्खा शनिवार कुठल्या कुठे दिवस गेला समजलं नाही, कारण कारभाऱ्यांना रानातलं काम लागलं होतं. त्यामुळे फार संध्याकाळी 6 वाजले होते त्यांना घरी यायला. त्यानंतर पुढचं सगळं आवरून वगैरे आम्ही एवढ्या रात्रीचं कवठ्याच्या यमाईला निघालो. तर निघालो तर निघालो, त्यात पण अर्ध्यामध्ये पाऊस सुरू झाला आणि आता तुम्ही पुढे बघा की किती पाऊस चालू झाला होता. त्यामुळे सगळं असं वाटलं की सगळ्या गोष्टी आज असं वाकड्या वाकड्याच घडत गेल्या की सगळ्या अडचणी अडचणी येत गेल्या, असं फील झालं. पण त्यानंतर इथे कवठ्याच्या यमाईला देवीचं दर्शन करायला आलं तेव्हा असं फील झालं की बाबा काही गोष्टी ज्या होतात ना त्या चांगल्यासाठी होतात बरं का. की इथे भरपूर पाऊस लागला होता, त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती मंदिरामध्ये, जे की गेल्या वर्षी आम्हाला ह्याच मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी 1 तास लाईनमध्ये आम्ही उभे होतो, पण आज आल्यानंतर इथे गर्दी नव्हती. डायरेक्ट आम्हाला एकदम VIP दर्शन भेटल्यासारखं दर्शन भेटलं. त्याच्यामुळे मग ही गोष्ट मनाला पटली की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि कोणाचं काय कोणाचं काय. तर इथे छोट्या कारभाऱ्यांचा विचार चालला होता की ह्या होमामध्ये नारळ पडलाच कसा. त्यानंतर मस्त देवदर्शन झालं, फोटो वगैरे मस्त काढून घेतले. त्यानंतर परतीच्या मार्गाला निघालो तरी पाऊस चालूच होता आणि बाहेर पाऊस आणि आतमध्ये आईस्क्रीम खात होतो. याचाच अर्थ काट्याने काटा कसा काढायचा हे आमच्याकडून शिकून घ्यावं. तर भेटू नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.